हॅलो,
हा नमस्कार सर.
देवराम बांधे बोलतो, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष.
हा नमस्कार सर, बोला ना सर.
हा नमस्कार. आमच्या गावाल्यांचं काय काय प्रकार आहे यावर?
त्यांचं काय आहे, त्यांनी सरांनी आपल्याकडनं घेतला होता. हॅलो, सरांनी आपल्याकडनं प्लॉट घेतला होता.
हा हा
हॅलो, पण तो प्लॉटचा व्यवहार कॅन्सल झाला आहे. मग त्यांना निम्म पेमेंट मी रिटर्न दिले, निम्म पेमेंट द्यायचं आहे मला त्यांना. हॅलो, तर विषय असा झाला आहे की माझे त्या दिवशी द्यायचं होतं, गेल्या महिन्यातच द्यायचं होतं, पण त्यांनी मला तीस तारखेला चेक दिलेत. हॅलो, माझं ज्यांच्याकडनं यायचं होतं त्यांचं, तर या महिन्यात यांना एक चेक क्लिअर होईल आणि पुढच्या महिन्यात मग बाकीचं होत्या. सरांना मी काय म्हणलं, या महिन्यात मी तुम्हाला यांना देतो म्हटलं पेमेंट मी. हॅलो, हां ह्या महिन्यात यांना आहे ना, तर सरांना देतो मी पेमेंट.
हा
हॅलो,
किती पेमेंट द्यायची यांना?
आता त्यांना माझ्याकडून एक अठ्ठावन्न जायचं आहे. हॅलो, तर या महिन्यात त्यांना निम्म तरी देऊन टाकतोय मी.
एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये तुम्हाला यांना देणं आहे.
हां
किती हो? एक लाख अठ्ठावन्न हजार देणे ना?
हो दे नाही, बरोबर आहे ना.
मग आता किती वर्ष झाली?
नाही उशीर झाला यांना. हॅलो, नाही उशीर दोन वर्ष झाले यांना.
किती उशीर झाला?
दोन म्हणजे तसं त्यांनी बुकिंग बुकिंग केलेलं चार वर्ष झालं.
दोन वर्ष व्याज द्यावं लागेल, कारण याने तुमच्याकडून उत्तर घेतलेत ना. ऐका ना,
ऐका ना ऐका ना सर, बुकिंग केलेलं चार वर्ष झालं, पण त्यांनी पेमेंट दिलेलं दोन वर्ष झालं आपल्याला टोटल. हॅलो,
मग आता याने दुसऱ्याकडून आता माया मायाकडून उसने पैसे घेतलेत. मी मी त्याकडून याच माया समजा मायाकडून घेतले किंवा दुसऱ्या तुमच्याकडून घेतले, त्यांना व्याज देणंच आहे ना.
हा हो सर, हे काय गेलं आपण, हे काय पेमेंट मी घरी आणलं नव्हतं. हॅलो, पुढचं ते वादा झालेला शेतकऱ्याचं ते वादा झालेलं, हे काय पेमेंट मी घरात आणलं नाही. घरात एक रुपया आणला नाही मी ह्या पैशातला, ह्या पाच सहा जणांचा. मी आज ते पैसे पुढं सगळे अडकलेत, की माझ्या खिशातून पैसे देतोय, माझ्या कामाचे पैसे येणारे मी देतोय यांना, आणि माझा मी परत मी वाद घालत बसतोय. मला अजून एक रुपया आला नाही. मी माझं कामाचं जे केलं तर ना मी दुसरीकडे काम, हॅलो, त्या पैशातून सरांचं पेमेंट देतोय मी.
तुम्ही कधी पैसे देणार यांना?
त्या महिन्यात यांना मी देतोय यांना पैसे. हां
तीस तारखे आतमध्ये.
हो, एक अठ्ठावीसचाच महिना आहे हे. हॅलो,
मग चारशे वीस दाखल नको करू ना आज.
हां
मी आज गुन्हा दाखल नको ना करू चारशे वीस.
नाही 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 मी देऊन टाकतोय सर. हां
नाही तर काय आलं, मी आता पोलीस स्टेशनला आहे.
नाही नाही देतोय सर. हां
तुम्ही बोलता का पी आय साहेब, फौजदार साहेबांशी बोलता का?
नाही, हा त्यांच्या त्या दिवशी त्यांनी मला नेलं पोलीस स्टेशनला. हॅलो, मी गेलो तर हां हॅलो,
नाही नाही, इथं जिल्ह्यात पोलीस स्टेशन. ऐका ना, गरिबांचे मजुरांचे किंवा कोणाच्या गरिबांचे पैसे बुडवतात आमची एक संस्था आहे.
नाही नाही बुडवायचा विषय नाही साहेब, मी बी एकदम शून्य माणूस आहे, गरिबीतच मी पण आहे. मी पण यांचं पैसे ठेवत देऊन टाकतो.
नाही
हॅलो,
आमचे पैसे बुडवण्याचा बुडवणार अजून झालं माहिती तो भाग नाही.
हां नाही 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 कसला विषय नाही, त्यांचा एक रुपया नाही ठेवत आहे.
फक्त तुम्हाला मी आता प्रेमात विचारतोय, तुम्ही जर तीस तारखेला पैसे जर दिले नाही, फसवणूक केली आज आज उद्या उद्या, तुमचे चेक बी काय ते चेक आम्ही भरले, तुमचे चारशे वीस दाखल झाली.
हो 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 आहेत ना, आहेत आहेत, हो हो आहेत ना.
तुम्ही राहता कुठं?
मी याला मोशील राहतो सर, येऊन गेलेत माझ्या घरी दोन चार वेळा. हो
तुम्ही प्रॉपर कुठले?
मी प्रॉपर आहे ना बारामती शेजारी नातेपुते तिथलं आहे प्रॉपर.
बारामतीचे लोक अशी लबाड्या करतात काय?
नाही नाही अहो, मी माझ्याकडनं हे काय झालंय, माझ्याकडे बी आले नाही, हे मी व्यवहारात थोडंसं फसले गेलो, अडचण आले चुकल्यामुळं.
दादा दादा दादांना फोन करू का?
कोण दादा? आपले आपले अजित दादांना का?
हा.
नाही ना, काही इतकं लांब जायची गरज नाही तुम्हाला, मी मिटवून देतोय सर. हां.
असं करा, मला तीस तारखेपर्यंत पैसे आले पाहिजे, मला बाकीचं माहिती नाही.
हो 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 देतो देतो. हां, चालेल.
नाही तर बघा बरं का, मी आता इथं पोलीस पोलीस स्टेशनला आलो, त्यांच्याकडे येऊ का साहेबांकडं?
नाही ना, काय अडचण नाही, देऊ नका, देऊन टाकतो मी सर. हां.
बघा बरं का, मला परत माफ
हो देतो, हो देतो सर, देतो.
मला तीस तारखेला पाहिजे, मी तिथे एक पोरं घेऊन पैसे पोलीस घेऊन.
हो देतो.